नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आणि आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात तुमचं स्वागत आणि मधुरा पुजारीचा नमस्कार. श्रोते हो, आपण आपल्या या कार्यक्रमात बोलत आहोत ते वर्षा चौगुले यांच्याशी. वर्षाताईंनी बालसाहित्यात अमीट असा ठसा उमटवलाय. अनेक बालकविता, छोट्यांसाठीच्या गोष्टी, बालनाटिका त्यांनी लिहिलेल्या आहेत. आपण त्यांचा हा प्रवास जाणून घेतोय. कार्यक्रमाची सुरुवात वर्षाताईंच्या या बालकवितेनं.
मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार, शेपटीला त्या तिच्या चावल्या फार, शेपटीला त्या तिच्या चावल्या फार. इटुकल्या जागेतली पिटुकली शाळा, इटुकल्या जागेतली पिटुकली शाळा, खारीला लागला तिचा भलताच लळा, खारीला लागला तिचा भलताच लळा. मातीतली शाळा कशी गारे गार, मातीतली शाळा कशी गारे गार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार. गुळ आणि शेंगांचा सोबत डबा, गुळ आणि शेंगांचा सोबत डबा, आयटीत शेपटीचा केला फुगा, आयटीत शेपटीचा केला फुगा. तुरु तुरु पळत मारल्या फेऱ्या चार, तुरु तुरु पळत मारल्या फेऱ्या चार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार. गाणी आणि गोष्टींचा संपता तास, गाणी आणि गोष्टींचा संपता तास, सगळ्यांच्या हातावर साखरेचा घास, सगळ्यांच्या हातावर साखरेचा घास. गोड गोड खाऊन सारे झाले पसार, गोड गोड खाऊन सारे झाले पसार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार, मुंग्यांच्या शाळेत एकदा गेली खार.
फार छान. थोडासा मागचा काळ जरा, दहा वर्षापूर्वीची मुलं, त्यांचं भावविश्व आणि आत्ताच्या मुलांचं भावविश्व हे पण वेगळं आहे असं जाणवतं?
आहे जाणवतं.
आणि त्याचा परिणाम तुमच्या लिखाणावर कसा होतो?
मी खेड्यातनं आलेली आहे, त्यामुळे मी माझं आयुष्य बघितले. माझी मुलगी शहरात वाढली म्हणून तिचंही आयुष्य बघितलं. माझं आयुष्य आजी आजोबा, आई वडील, भाऊ भावंड ह्यात असायचं. पण आत्ता एक एक लेकरू आहेत, म्हणजे मी माझ्यावरून हे सांगते, त्रिकोणीच असं त्यांचं आयुष्य असतं. मग त्यातनं त्यांचं लाईफ काय होतं, शेअरिंग हे ते हे सगळं थोडंसं कमी व्हायला लागतं, नाती थोडीशी लांब व्हायला लागतात.
जी समोर येतात तीच तेवढी माणसं माहिती असतात. ते अटॅच होतात, सोशल मीडियाला अटॅच होतात, मग त्यातनं ते खेळ आले तुम. पण काही गोष्टींमध्ये आई वडील जेव्हा वेळ देऊ शकत नाही ते एकपणा त्यांना जाणवायला लागतो. तो घालवण्यासाठी करण्यासाठी मग त्यांना कुठंतरी पोहोचलं पाहिजे, ते पुस्तकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुस्तकांनी त्यांना त्यात बाहेर काढण्याचं सामर्थ्य या पुस्तकांमध्ये आहे. आणि मी लिखाणातून नाही, मी व्याख्यानातनं सुद्धा पोहोचवते.
हं.
त्यांनी पुस्तक हातात वाचलं गेलं पाहिजे तर ते असतात.
अनुकरणीय असतात मुलं, त्यामुळे ती असते.
आई आपली पुस्तक वाचत बसलेली दिसते तर आपण बघितलं म्हणजे पुस्तक वाचलं पाहिजे. मग आईने एखादी गोष्ट वाचून दाखवली की अर्धी वाचली तर ती मुलं नाही तर त्यांना क्युरिओसिटी निर्माण होणं, त्यात पुढं काय झालं हे वाचण्यासाठी तर कमी पुढचं वाचतील.
हं.
अशा बऱ्याच गोष्टी राबवता येतात आणि राबवण्याचा मी माझ्या परीने एक खारीचा वाटा उचलते.
बरोबर. या कथा मुलांसाठी असतील किंवा कविता असतील, याबरोबरीनं तुम्ही एकांकिका किंवा मुलींना मुलांसाठी छोटी नाटुकली असंही लिहिता आणि मला वाटतंय त्याचा जास्त उपयोग होत असेल, तर त्याचे विषय कसे असतात आणि कसा अनुभव आहे हा?
हां, ते सुद्धा लिहायला एक छान गोष्टींच्याच शेवटी ही नाटकं होत असतात, छोट्या छोट्या गोष्टींची. मग त्यातनं मी विषय निवडते की अरे हां, हा विषय आता यावेळेला पोहोचला पाहिजे. मग आता परवा मी एक रंगात रंगूया रे एक नाटक माझं, त्याला पुरस्कार वगैरे मिळाले, छान स्टेजवर पण आलं राज्यनाट्यला वगैरे. बालनाट्य म्हटल्यानंतर त्यांच्या विश्वात थोडंसं मी जाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत असते. आपण फुलांना बघत असतो, पण फुलांना रंग कुठून मिळत असेल हे आपल्या डोक्यात येत नाही. मग ते मी त्या नाटकात घेतलं थोडंसं की कसं मिळालं असेल. मग फुलांचा सगळा पांढरा गावच होता, म्हणजे सगळी फुलं पांढरीच होती, मग का बरं तशी असतील. एकदा नारद मुनीने तर तिथे खेळायला आले, मग ते एखाद्या गुलाबाचा काटा टोचला, मग ते नारद मुनींच्या बोटातून रक्त आलं, मग ते ब्रह्मदेवांना सहन झालं नाही म्हणून त्या फुलांना शाप दिला की तुमचं रंग आणि रूप सगळं निघून जाईल आणि गंध पण निघून जाईल. तर मग एकदा फुलपाखरू त्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या गावात गेलं, मग त्यांचे छान रंग बघून फुलांना असं वाटलं की आपल्याला सुद्धा असे रंग मिळायला पाहिजेत, मग आपण थोडी मीटिंग घेऊन आपण देवाकडे जाऊया का. मुलांच्या भविष्यात काही चालतं, देव तर असतोच असतो त्यांच्यामध्ये. मग ती सगळी फुलं नाही तर देवाकडे जातात, त्यांना सांगतात की फुलपाखराला रंग आहेत, सगळीकडे रंग आहेत, तर आम्हाला का नाही, आम्हाला पण द्या. तर देव त्यांना सांगतो की हां बाबा पाठवतो, पण एक अट आहे तुम्हाला की मी ते रंग सगळे सकाळी पाठवणार, एक पावसाची सर येईल आणि मग त्या सरींबरोबर तुमच्याकडे रंग दिले जातील, पण एक अट अशी आहे की जी फुलं त्यावेळेला भल्या पहाटे जागी राहतील त्यांना ते रंग मिळतील आणि जी जागी नसणार आहेत त्यांना ते रंग मिळणार नाहीत. मग ते काही जण स्वप्नात रमतात आणि त्यामुळे ती झोपायचं राहून जातं आणि सकाळी पहाटे पहाटे त्यांना झोप लागते आणि मग जी जा शहाण्यासारखी ती झोपली, सकाळी लवकर उठली, त्यांना रंग मिळाले. मग पुन्हाही देवाकडे जातात आणि मग देवाकडे गेल्यानंतर पुन्हा सांगतात की आपल्या आमच्या ह्या भावंडांकडून चूक झाली आणि देवा पुन्हा रंग द्या ना पाठवून थोडंसं.
हा ठीक आहे, पण तीच अट आहे पुन्हा, रंग यावेळेला मी पाठवणार नाही, माझ्याकडे काही अत्तराच्या कुप्या आहेत आणि ते अत्तर मी नाही तर सकाळी पावसाबरोबर पाठवतो, पण अट तीच असणार आहे, सकाळी जागं असलं पाहिजे पहाटे. पुन्हा दुसऱ्या दिवशी पहाट होते, ती फुलं शहाण्यासारखी झोपून जातात, सकाळी लवकर उठतात, पावसाबरोबर गंध येतो आणि मग निशिगंध अतिशय सुगंधित होतो, पांढरा राहून मोगरा सुगंधित होतो, जाईजुई सुगंधित होते आणि प्राजक्त सुगंधित होतो. असे ते छान कथानक.
बरोबर.
मग त्यात नारद मुनी आले आहेत, इंद्रदेव आले, मग ही फुलं सगळी आम्ही छान अशी केलेली होती त्यांना.
हं. आणि त्यातून मला वाटतं की थोडी थोडी काहीतरी द्यायचाही प्रयत्न, मॉरल हां, पाहिजे.
सकाळी लवकर उठलं पाहिजे, जर आळस केला तर तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार नाही, ऐकायला पाहिजे, अशा गोष्टी पोहोचतात त्यातून मग.
बरोबर. ते मिळत नाही. हां, मोठ्यांचं ऐकायला पाहिजे. अशा गोष्टी पोहोचतात त्यांच्याबरोबर.
हां,
बरोबर. आणि ही प्रतीकं पण मला वाटतंय त्यासाठी तुम्ही मुलांना जवळची अशी निवडली जातात.
त्या हां
तुमच्या या बालसाहित्याबरोबरच स्त्रियांसाठी केलेलं लेखन सुद्धा तुम्हाला खूप जवळचं वाटतं, त्याविषयी थोडंसं.
मी पुन्हा पुन्हा म्हणते की खेड्यात वाढलेली आहे मी, त्यामुळं माझ्या घरातलं पण बघितलंय, आजूबाजूचं बघितलंय आणि ह्यातनं कुठंतरी एक स्त्री मन म्हणून थोडंसं ते हळवं असतं आणि त्यातून असं वाटतं की नाही, ह्याच्या वाचा फोडली पाहिजे, केली पाहिजे. तर ते मी बयोग नावानं एक एक वर्षभर सदर चालू केलं होतं आणि त्यातले इतके छोटे छोटे किस्से होते, एक ठराविक मर्यादा असते, शब्द मर्यादा त्याला, आणि मी त्या माझ्या शैलीत असे मांडायचे, बयोग, सुरुवातच बयोग आणि मग त्याच्या खाली असं झालं ते वगैरे. त्या वाचून वाचून नाही तर ते फोन यायचे की मॅडम हे असं झालं होतं, ते तसं झालं होतं. मग पुन्हा पुढच्या ह्याला सदराला तो विषय मिळायचा. भले खूप डीपली त्यात नाही मांडले गेले, पण ते विषय मांडले गेले आणि त्यातनं इतकं व्हायला लागलं की सातारा, कराडकडच्या, मुंबईकडच्या सुद्धा काही लेडीजांचा फोन आला. फोन करायच्या आणि नुसत्या हुंदके द्यायच्या आणि आज तुमच्या लिखाणात जे आले हे मी मी अनुभवलेलं आहे. मग तिथं पुन्हा वाटायचं की काही गोष्टी मी जरी काल्पनिक लिहित असले तरी ह्या गोष्टी कुठेतरी घडतायत आणि त्या कुठेतरी मांडल्या पाहिजेत. मग अशा काही गोष्टी मी काही कथांमधून मांडल्या, काही कवितांमधून मांडल्या, काही सदरमधून असंच सुरू केलेलं होतं आणि हे भिडणाऱ्या होत्या. म्हणजे आता समजा की लवकर लग्न झालेलं आहे, दोन मुलं झाली, वीस एकविसाव्या वर्षी ती बाई विधवा होते, मुलगीच म्हणायला पाहिजे. आणि एका ठराविक टप्प्यावर गेल्यानंतर चाळीशीच्या आसपास, पस्तीस चाळीशीच्या आसपास जेव्हा त्या मुलीच्या मुलाचं, पहिल्या मुलाचं लग्न होतं, मग त्यावेळेला तिला असं वाटायला लागतं की मला आता लग्न करायचं आहे. आणि मग ती म्हणते की मी काय तुमच्या बंद बेडरूमचे दरवाजे बघत बसू का, मलाही आता लग्न करायचं आहे.
ह्या पाठीमागचं एक जे भीषण सत्य आहे ते कुठंतरी आपण डोळे झाक करतो किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं की एक ती स्त्री आहे म्हणजे एक ती माणूससुद्धा आहे, तिलाही काही भावना आहे, तिचंही काही मन आहे.
हं.
याच्यासाठी मी पुन्हा पुन्हा मग या अशा काही अनुभव येत असतात आणि त्यातून मग ते लिहित जाते. मग ते कधी छोट्याशा कवितेमधनं सुद्धा बराच काही सांगितलं जातं करतं. असा हे कविता संग्रह आता येतोय, बयोगा आणि कविता बिविता याच नावानं तो संग्रह येणार आहे. मुलांचं विश्व हे खूप निरागस आहे आणि ते जे स्त्रियांचं आयुष्य आहे हे पूर्ण दुसरं टोक, वास्तवदर्शी आणि भयानक आहे.
वास्तवदर्शी. हं.
पण ते दोन्ही वेगवेगळे काळीज ठेवून असं करावं लागतं, हेही तितकंच आहे. पण ते दोन्ही विषय जिव्हाळ्याचे आहेत. एक स्त्री म्हणून स्त्री जवळची आहे.
बरोबर. आता तुम्ही जो उल्लेख केलात की स्त्रियांवरच्या कविता बयोगस आणि कविता बिविता त्यातल्या काही ओळी.
हम्म. खूप आहेत. बयोग आयुष्य कसं गॅसवर ठेवलेल्या कुकरसारखं असतं ना. बयोग आयुष्य कसं गॅसवर ठेवलेल्या कुकरसारखं असतं ना, आतमध्ये बरंच काही शिजतंय पण स्वतःला त्याचा काहीच उपयोग नाही. आतमध्ये बरंच काही शिजतंय पण स्वतःला त्याचा काही उपयोग नाही. बाहेरून आग, तोंड बंद, तनामनाने तापायचं, अंगात पाणी असेल तरच जिवंत राहायचं, नाहीतर व्हॉल्व उडालाच म्हणून समज. म्हणजे ह्यात इतकं सांगायचं असतं आपल्याला की बायकांचं आयुष्य हे असं आहे की
आणि त्यासाठी प्रतीक पण जे तुम्ही निवडलंय ते त्यांच्या जिव्हाळ्याचं त्यातलाच आहे.
<laughs> त्यांच्या आयुष्यातलंच आहे ते. त्यामुळं मग कधी कधी काय होतं, एखाद असते की ती जी पेटून उठते, थोडंसं एक विद्रोह म्हणून मी थोडीशी अशीच आहे पण आहे.
हं.
हसऱ्या चेहऱ्यावरून कुणाच्या सुखाची व्याख्या करू नये, हसऱ्या चेहऱ्यावरून कुणाच्या सुखाची व्याख्या करू नये. झाडते घर जेव्हा घरची लक्ष्मी, झाडते घर जेव्हा घरची लक्ष्मी, केरच असेल नेहमी तो असे झाडूने समजू नये. आज आली ताटात भाकर भाजी सोबत, आज आली ताटात भाकर भाजी सोबत, म्हणून भागली भूक प्रत्येक असे पोटाने समजू नये. रोजच होतात भक्ष्य येते जीव जंतू, रोजच होतात भक्ष्य येते जीव जंतू, वीर असतो मारणारा प्रत्येक जण असे सूर्याने समजू नये. लाख होतात आत्मचरित्रे प्रसिद्ध येते, लाख होतात आत्मचरित्रे प्रसिद्ध येते, मनाच्या डोहातलं सगळंच लिहिलं आपण असं शब्दांनी समजू नये. अशा बऱ्याच लेडीजच्या बाबतीतल्या अशा कविता असतात की जेणेकरून घटस्फोटाचे विषय असतात, आणखीन काही विषय असतात की ते ते बोलू शकत नाहीत, त्याच्या पाठीमागचं कारण असेल किंवा आणखीन काही असेल, पण ते लिहावं तर लागतं आणि ते लिहिण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असते.
अशा कविता लिहिल्यानंतर किंवा त्या सादर केल्यानंतर तुम्हाला ज्या भेटायला येतात, ज्यांनी हे जगलेलं असेल, त्यांना भेटल्यावर काय वाटतं? त्यातून पुन्हा लिखाणाला विषय मिळतात?
विषय सुचतात, पण अगदी भडभडून तशा हे होतात, व्यक्त होतात. मग मी ते कुठेतरी मांडत असते, मग तो अनुभव कुठेतरी सांगत असताना पुन्हा आपल्याला ते पाठीमागचं सगळं आठवत येतं.
ही लिखाणातली ताकद तुम्हाला मग वाटते ना? तुम्ही कदाचित त्यांना नंतर भेटाल, पण आधीच ती तुम्ही व्यक्त केलेली आहे.
हां, व्यक्त केलेली आहे. अगदी म्हणतोच ना, कितीतरी लाखो करोडोनी जितकी लोकसंख्या आहे स्त्रियांची तेवढ्या कादंबऱ्या झाल्या असत्या, पण वाचणार कोण?
हो, प्रत्येकीचीच कथा वेगळी आहे.
कथा वेगळी आहे.
बरोबर.
त्यामुळं आहेत विषय, दोन टोकं आहेत, पण दोन्ही पेलण्याचा प्रयत्न करतीये मी.
बरोबर. सदर लेखन हे एक तुमचं अ, वैशिष्ट्य आहे, तुम्ही लिहिलेलं आहे.
हां.
सदर लेखन लिहिण्यात त्यात सातत्य हवं आणि नाविन्यही हवं, तर तुम्ही कसं काय ते साधलं?
हां. मी ह्याला सुरेखा पवार मॅडमना श्रेय देते. कधी कधी राहायचं माझ्याकडून, डोक्यावर बसून म्हणून ते लिहून घेणं म्हणतात ना, तसं त्यांनी केलं की नाही हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. ते रात्री रात्री बसून मग मी ते लिहून पाठवायचे, पण त्याचं श्रेय त्यांना आहे. सदर लेखनाला सातत्य लागतंच लागतं आणि त्याच्यासाठी वेळ खूप द्यावा लागतो, जो माझ्याकडं फार कमी असतो.
हं. त्याचे विषय आणि नाविन्य हे तुम्ही कसं केलं?
नाविन्य नाविन्य तर लागतंच आणि एकात आलेला दुसरा शब्द किंवा एखादा अनुभव, प्रसंग हा प्रत्येक वेळेला वेगळा असावा लागतो. त्याच्यासाठी विचार तर करावा लागतो किंवा पाठीमागं जाऊन आपल्या आजूबाजूला काय घडलेलं आहे, केलेलं आहे ते सुद्धा बघावं लागतं.
बरं तर श्रोते हो, याबरोबरच आजचा साहित्य सौरभ हा कार्यक्रम समाप्त करत आहोत. आज आपण वर्षा चौगुले यांच्याशी मधुरा पुजारी यांनी साधलेला संवाद ऐकला. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मला मधुरा पुजारीला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना निरोप द्या. नमस्कार.